सांगली जिल्ह्यातील खानापूर तालुक्यातील बामणी गावात शेतीच्या आणि रस्त्याच्या वादातून एक धक्कादायक हत्याकांड घडले आहे. यामध्ये रोहित संजय गवळी, वय 28, यांना तलवारीने जखमी करण्यात आले असून विटा पोलीस ठाण्यात चौघांविरुद्ध गुन्हा दाखल करण्यात आला आहे. ही घटना 7 ऑगस्ट 2025 रोजी पांडुरंग सहदेव गवळी यांच्याच घरासमोर घडली आहे. पोलिसांनी दिलेल्या माहितीनुसार फिर्यादी रोहित गवळी आणि आरोपी पांडुरंग सहदेव गवळी, ओंकार सहदेव गवळी, कांचन नामदेव गवळी आणि नामदेव सहदेव गवळी यांच्या शेतीच्या वहिवाटी आणि रस्त्याच्या मुद्द्यांवरून बराच काळ वाद सुरू होता. यापूर्वी 3 ऑगस्ट 2025 रोजी रोहित यांच्या आई शोभा आणि आरोपी नामदेव यांच्यातही वाद झाला होता. या वादाचा राग मनात धरून 7 ऑगस्ट रोजी पहाटे आरोपींनी रोहित यांच्यावर हल्ला चढवला. घटनेवेळी चर्चा सुरू असताना आरोपींनी रोहित यांच्यावर शिवीगाळ करत तुम्ही आम्हाला शेतात रस्ता का देत नाही असा जाब विचारला. यानंतर त्यांनी रोहित यांना लाथाबुक्क्यांनी मारहाण केली. कांचन गवळी यांनी रोहित यांचे हात धरले, तर पांडुरंग आणि ओंकार यांनी तलवारीने रोहित यांच्या उजव्या खांद्याच्या दंडावर आणि पाठीवर वार करून त्यांना गंभीर जखमी केले. यावेळी आरोपींनी आमच्या नादाला लागलास तर तुला जिवंत ठेवणार नाही अशी धमकीही दिली. रोहित यांनी तात्काळ विटा पोलीस ठाण्यात तक्रार दाखल केली. यानुसार पोलिसांनी भारतीय दंडसंहिता कलम 118(1), 115, 352, 151(3), 3(5) आणि आर्म्स ॲक्ट अंतर्गत गुन्हा दाखल केला आहे. पुढील तपास पोलीस नाईक कोळी करत असून पोलीस निरीक्षक धनंजय फडतरे यांच्या मार्गदर्शनाखाली तपास सुरू आहे. Prashant Kamble, Agrani news, Vita.